मोहोळ मधील राष्ट्रवादीमधील गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. माजी आमदार राजन पाटील यांची महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेवर निवड झाल्यानंतर प्रवक्ते उमेश पाटील यांनी त्यांच्यावर टीकेची तोफ डागली आहे.
मोहोळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीतील गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी माजी आमदार राजन पाटील यांच्याविरुद्ध दंड थोपटले. राजन पाटील यांची महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेवर निवड झाल्यानंतर उमेश पाटील यांनी त्यांच्यावर टीका केली. दरम्यान उमेश पाटील यांनी मुख्य प्रवक्तेपदाचा अजित पवार यांच्याकडे राजीनामा दिला होता. मात्र वरिष्ठ नेत्यांनी त्यांना थांबण्याचा सल्ला दिला. राजन पाटील यांना राज्य सहकारी परिषदेची जबाबदारी दिल्यामुळं सहकार चळवळ मोडीत निघेल अशी टीका त्यांनी यावेळी केली.
मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या घामाच्या कष्टाच्या पैशातनं उभा राहिलेला हा कारखाना हडप करणारा व्यक्ती, त्याला सहकार संस्थेचा राज्याचा अध्यक्ष करणं हे अत्यंत चुकीचा निर्णय आहे. या निर्णयाच्या संदर्भामधला निषेध व्यक्त करतो. अशा माणसाला ते पद दिलं ज्यांनी सहकारी कारखाना मोहोळ तालुक्यातला मोडीत काढून स्वतःच्या नावावर खाजगी करून स्वतःच्या नावावर केला. राजन पाटलाला सहकार परिषदेचा अध्यक्ष नेमल्यामुळं या जे जे म्हणून राज्यभरातले सहकारी साखर कारखाने आहेत, सहकारी सूतगिरणे आहेत, मोठ्या सहकारी संस्था आहेत, ह्या संस्था खाजगी कशा करायच्या, प्रायव्हेट कशा करायच्या आणि व्यक्तिगत कुटुंबाच्या नावानं करू त्या लुबाडायच्या कशा आणि पुढच्या 7 पिढ्यांची सोय कशी करायचं याच्यातलं सर्वाधिक ज्ञान असलेला हा व्यक्ती आहे, म्हणून तर याला अध्यक्ष केला नाही.